पोलीस मारत होता मागणं लाता, पोलीस मारत होता मागणं लाता.
नाही राहिलो पोलिसांच्या नावानं, जावाना राष्ट्रवादी नावानं.
26 जून रोजी भिवंडी वाडा मार्गावर श्रमिकांच्या मागण्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या आंदोलन जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी ठाणे यांनी अधिकृत पत्र देत आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केलंय. जिल्हा प्रशासनाने या आंदोलनाची गंभीर दखल घेतली असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागीय अधीक्षक अभियंता ठाणे यांनी शासन स्तरावर सविस्तर अहवाल सादर केलाय. याच पार्श्वभूमीवर श्रमजीवी संघटनेच्या मागण्या न्याय असून त्यावर लवकरात लवकर कार्यवाही केली जाईल, अशी माहिती थेट महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी दिली आहे. मंत्रालय स्तरावरून या संदर्भात तातडीने निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले असून आंदोलन सन्मानपूर्वक मागे घ्यावे, अशी स्पष्ट विनंती जिल्हाधिकारी कार्यालयाने पत्राद्वारे संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणे यांना केली आहे. जिल्हा प्रशासन आणि शासनाचे संयुक्त प्रयत्न या मागण्यांची पूर्तता लवकरच करतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. ही अधिकृत विनंती जिल्हाधिकारी ठाणे कार्यालयाने दिनांक 26 जून रोजी केली असून जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने पत्रही जारी करण्यात आलंय.
तालुका अध्यक्ष, वाडा तालुका अध्यक्ष, आमचे विक्रमगड तालुका अध्यक्ष, राज्याचे जिल्हा संघटन सचिव सुनील भाऊ लोणे, जे या भाऊ सवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल सर, त्याचप्रमाणे सर्व तालुक्यांचे, वाडा असेल, विक्रमगड असेल, पालघर असेल, सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि या ठिकाणी जमलेले माझ्या सर्व श्रमजीवीच्या सभासदांनो, मातांनो, आज आपण श्रमजीवी संघटनेमार्फत पूर्ण वाडा भिवंडी रस्ता जो आहे या ठिकाणी, मग वाडा असेल, कुडूस असेल, आंबाडी असेल, अनगाव कवाड असेल, त्याचप्रमाणे कामन चिंचोटी अंजूरफाटा हा जो महामार्ग आहे या ठिकाणी, मग चिंचोटी नाका येथे असेल, अशा अनेक ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. हे रास्ता रोको आंदोलन करण्यामागे विनाकारण शाळकरी मुलं असतील किंवा पेशंट असतील किंवा इतर सामान्य जनता असेल यांना त्रास देणे असा नसून ह्या प्रशासनाला खडे बोल या आंदोलनाच्या मार्फत सुनावणे किंवा त्यांनी केलेल्या हे जे रस्त्याच्या माध्यमातून आपल्या गरीब जनतेच्या माथी मारण्याचं जे पाप या प्रशासनाने केलेलं आहे त्यांच्या जाब विचारण्यासाठी आज हे आंदोलन श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे.
THE POLICE NEWS bureau, Nutan Sunil Bhanushali, Wada.